साहेब, आजचा जो कुणबी समाजाचा मोर्चा आलेला आहे याबद्दल तुम्ही आज काय सांगाल, तुमच्या मागण्यांबद्दल?
ह्या ज्या मागण्या ज्या आहेत, हा जो जो जनसमुदाय पूर्ण महाराष्ट्रातून जो आलेला आहे, अगदी कुणब्यांची OBC वर्गातली प्रवर्गातली जवळजवळ 346 आणि आताची जवळजवळ 360 आहेत. या अनुषंगाने सर्व जाती धर्मातील प्रवर्गातील लोक या ठिकाणी आलेली आहेत. इथे कोणत्याही पक्षाचा, कोणत्या संघटनेचा नसून हा एकजूट OBC वर्ग जुडलेला आहे आणि त्यांनी जी मागण्या केलेल्या आहेत त्या मागण्या ऑलरेडी सरकारवर पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही OBC panther संघाच्या वतीने इथे आलेलो आहोत. OBC panther संघ हा आता फुल्यांच्या जयंतीनिमित्तानं त्याची निर्मिती केलेली आहे, जन्माला आलेला आहे आणि त्या अनुषंगाने तळागाळातील जो बहुजन वर्ग जो आहे त्याला एकत्रित करून चळवळीतील खऱ्या विचारांची लोकांना एकत्रित ताकदीने करून मग अन्न, वस्त्र, निवारा या त्यांच्या ज्या गरजा, मूलभूत गरजा त्या आहेत मिळणारच, सोबत जे आमचं आरक्षण जे आहे, आज जो मराठा वर्गाने जो घाट घातलेला आहे का OBCमध्ये आम्हाला घुसखोरी करून द्या, परंतु आज एवढ्या वर्षापासून जो जवळजवळ आज 16वा मुख्यमंत्री हा मराठा समाजाचा आहे, मग त्यांना आरक्षणाची काय गरज पडली? तर हे कुठेतरी एक षडयंत्र आहे. ग्रामीण पातळी, जिल्हा पातळीवर अशी विशेषता आहे का ह्या हे ज्या त्यांच्या ज्या मग तो जिल्हा परिषद अध्यक्ष असेल, ज्या ज्या पदं आहेत ती कुठेतरी राजकीय आरक्षण जे आहे त्याच्या पायाखालची जमीन निघून गेलेली आहे. म्हणून आम्हाला OBCमध्ये राहू द्या. उद्याच्या भविष्यामध्ये जर या पदोन्नतीने जर आरक्षण मिळालं तर भविष्यात आमचा कुणबी बांधव हा पाठीशी राहील आणि हा उद्याही सकाळ येणाऱ्या मराठा काळाच्यात मराठा साम्राज्यातच आम्हाला वावरावं लागेल. आज इथं लोकांना असं वाटतं का हे OBC आणि मराठा एक आहेत, परंतु मला आज सांगावशी वाटतं का कोकणात जर आजही गेलं तर आम्हाला कुणब्यांना कुणबट म्हणून हिनवलं जातं. हे मात्र सत्य परिस्थिती कुठे नाकारता येणार नाही. याचा सरकारने पूर्ण जातीची पाहणी करून, चर्चा करून हा जो त्यांनी जो GR आणलेला आहे तो रद्द करावा असं मी OBC panther संघाच्या अध्यक्ष या नात्याने मी त्यांना विनंती करतो सरकारला. धन्यवाद.
साहेब, तुम्ही तुमचे परखड विचार लोकनेता यूट्यूब चॅनलला मांडले त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद, आपलेही धन्यवाद.